म्हणून ते आपणास इकडे आले, त्यामुळे त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. स्काउट गाईड क्लॅप गो. हा बाळांनो, तर सर्वप्रथम आज स्वागतम स्वागतम स्वागतम. सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करतो आणि आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात करतो. बाळांनो, आज हो हो तर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रगण्य राजकीय पुढारी, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे आद्य प्रवर्तक व संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत लोकनाट्याद्वारे जनजागृतीचे जनजागृतीसाठी जनजागृती करणारे असे दोन वेगवेगळी कार्य करणारी दोन वेगवेगळी रत्न भारतीय इतिहासात होऊन गेली. पण त्या दोघांचा उद्देश व ध्येय हा एकच होता, ते म्हणजे जनजागृती. ते म्हणजे काय बाळांनो, आजचा दिवसही किती वेगळा आहे पहा. एका महान नेत्याची जयंती, तर जयंती कोणाची? अण्णाभाऊ साठे यांची आणि तो लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. बाळांनो, एक आहेत शाहीर, कादंबरीकार, लोकनाट्यकार, तर दुसरे लोकमान्य व भारतीय असंतोषाचे जनक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी काय केली त्यांनी? हा सिंह गर्जना करणारे, तर त्यांची आज पुण्यतिथी आहे. पानाच्या हालचालीसाठी वारा हवा आहे. ऐका बरं का, पानांच्या हालचालीसाठी वारा हवा आहे, मन जुळवण्यासाठी नातं हवं असतं आणि नातं नात्यांसाठी विश्वास हवा असतो. तसंच कार्यक्रम यशस्वीतेसाठी हवे असतात ते अध्यक्ष, आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आदरणीय देशे सर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाळांनो. बर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आता जे आपले प्रमुख अतिथी असणार आहेत तेच आपल्या वक्तृत्वाचं, पर्यवेक्षणाचं फार मोलाचं काम ते करणार आहेत. तर सर्वप्रथम मी आदरणीय ज्येष्ठ शिक्षिका सी आर पाटील मॅडम यांना आमंत्रित करतो की त्यांनी इकडे येऊन वक्तृत्व स्पर्धेसाठी, परीक्षणासाठी व अतिथी म्हणून स्थानापन्न व्हायचंय. Scout guide clap go.
हम्म, बस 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 बस. नंतर दोन पर्यवेक्षक आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आपल्या शाळेतील उपक्रमशील शिक्षिका आमच्या ज्येष्ठ भगिनी आदरणीय सामुद्रे मॅडम यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा इकडे वक्तृत्व परीक्षणासाठी यायचंय आणि स्थानापन्न व्हायचंय. स्काउट गाईड क्लॅप गो. बाळांनो बघा, नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणून आपला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कुशल, सक्षम, आदर्श शिक्षिका या आपल्या दोघी कार्यक्रमासाठी पर्यवेक्षणाचं काम करणार आहेत. जोड दोघांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बांधव. तरी पण आ, मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमे प्रतिमा पूजन करायचंय. अध्यक्ष व प्रमुख अतिथी यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन करायचंय. हा, इकडे.